चौलगावातील सुवर्ण हनुमान मंदिर आहे हे. खूप मोठं आणि खूप सुंदर आहे. आपण बघणार आहोत. किती छान आहे बघा. छान सिंहाच्या वगैरे मूर्ती आहेत. छोटे छोटे हनुमान बरेच आहेत. जय हनुमान. अतिशय सुंदर आणि जिवंत चित्र आहेत. किती छान आहे बघा. असं वाटतंय की हा माणूस माझ्याकडे बघतोच आहे, पण मूर्ती आहे. खूप सुंदर आहे.
यम घेऊन चाललाय बघ सावित्रीला. सावित्रीची गोष्ट आहे. इथं ओळखता येत नाही कारण यम घेऊन चाललाय.
श्री हनुमान देवस्थान परिपार्क. कितीतरी मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत.
अच्छा, इकडून एंट्रन्स आहे वाटतं ग. I think so,
वाह, किती सुंदर आहे.
असं वाटतंय मला.
नरहरीची मूर्ती आहे, प्रचंड मोठी.
पण शूटिंग पण नाही.
आणि इकडे
अरे बापरे, इकडे स्टोरी काय माहित नाही.
खूप मोठी आहे मूर्ती ही. ह्याची स्टोरी तर काही माहिती नाही.
हो, खाली पण पडलेत बघ पायऱ्यावर.
कुंभकर्णाची मूर्ती आहे ही, त्याच्याप्रमाणेच भव्य आणि मोठी आहे. हे वाल्मिक ऋषी आहेत, रामायण लिहित आहेत. वेगवेगळ्या मूर्ती आहेत, सगळ्याच काही कथा आपल्याला माहीत नाही. ही सत्यवान सावित्रीची मूर्ती आहे. यमराज सत्यवानाला घेऊन चाललेत, सावित्री आडवी आलेली आहे. भव्य अशी यमराजाची मूर्ती आहे. आणि आता हे मोठं सिंहाचं मुख आहे, ह्यातून आपण आत जाणार आहोत. ह्या मुखातून अतिशय सुरेख. बघा, मी आत आलेली आहे आणि आतमध्ये छान उतरून पायऱ्या आहेत. हे बघा, बोगदा आहे. फार सुंदर वाटतंय बोगद्यातून आत यायला. वाव, किती सुंदर आहे. हा हा हा, सावकाश उतरावं लागते. ही जीभ आहे, ह्या जिभेवरून आपण खाली बाहेर जाणार आहोत. बाहेर गेल्यावर बघूया कोणाची जीभ आहे ही.
तुम्ही जे बघा, मी शूटिंग.
हे बघा, ही मूर्ती आहे, ह्याच्या जिभेतून आपण बाहेर आलो. अतिशय सुंदर आणि खूपच छान आहे. हे पाठीमागचा भाग आहे. आपण पुढून भीमाची मूर्ती बघितली होती. हे बघा, इथे सुंदर मूर्ती आहेत. वाह, किती छान आहे.
ते होलिका.
हम्म होलिका दहन,
होलिका, हा प्रल्हाद, हा हिरण्यकश्यपू,
हिरण्यकश्यपू, भक्त प्रल्हाद.
भीष्म.
इथे शरपंजरी भीष्म पडलेले आहेत. श्रीकृष्ण आहे, अर्जुन आहे. वा, सुंदरच मूर्ती आहे. तर खूपच छान आहे मंदिर. बाजार भरलेला आहे. फळं विकायला ठेवलेली आहेत विविध प्रकारची. सगळ्या ह्या मूर्ती आहेत बरं. तुम्हाला वाटेल हे सगळं खरंच आहे, नाही, हे सगळं मूर्ती आहेत. हे बघा, मच्छी बाजार आहे, कुंभार आहे, तुलसी पूजन चालू आहे.
कोंबडा पण केवढा मस्त आहे.
किती सुंदर चित्र आहेत, अगदी जिवंत वाटतायत सगळी. कोंबडा केवढा मोठा आहे बघा. पुन्हा या जिभेतून आपण पलीकडे जाऊ. कसलं भारी वाटतंय ना, खूप सुंदर वाटतंय. बोगद्यातून पुन्हा आपण पहिल्या ठिकाणी आलेलो आहे. या जिभेवरूनच बाहेर पडायचं आहे आपल्याला. आता आपण मुख्य सुवर्ण हनुमान मंदिरात प्रवेश करणार आहोत. दार किती सुंदर आहे बघा, वर मोर आहे. सुवर्ण हनुमान मंदिर आहे. छान कडेने कमान आहे आणि आत मारुती आहे. छान मूर्ती आहे मारुतीची. सुरेख अशा समया आहेत. कोरीवकाम सुवर्ण मंदिराचा अतिशय सुंदर आहे. ठिकठिकाणी मोर आहेत असे. तर असं हे सुवर्ण मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. करा.